नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, मी ज्योतिष. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. सर्वांची समस्या एकच असते की धन काही घरामध्ये थांबत नाही, बरकत होत नाही, प्रमोशन होत नाही, बिझनेस असेल तर तो बंद पडलेला आहे, तर धन कसं आकर्षित करायचं याविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. बघा, सुख समृद्धी वैभव लक्ष्मी कोणाकडे येत असते कधीही लक्षात ठेवा. जर तुम्ही असा विचार करत आहे की मी आज सकाळी कमवून आणत आहे आणि संध्याकाळी त्याच्यामध्ये त्याच पैशामध्ये माझ्या घरामध्ये खाणं पिणं होतं आणि बस, उद्याचं उद्या बघू, तर अशा व्यक्तीकडे कधीच लक्ष्मी येत नाही. तुम्ही असा विचार करायला पाहिजे की आज एवढे आले तर उद्या आणखीन किती येतील, म्हणजे मी मेहनत करेल. म्हणून म्हणतात तुमची पॉझिटिव्हिटी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. नाही तर बिचारे जे रस्त्यावर असतात ते पण तर किती मेहनत करतात, मग त्यांच्याकडे म्हणजे लक्ष्मी का नाही आहे? तर सगळ्या गोष्टी नशिबानी असतात. खूप जण मानतात, खूप जण मानत नाही, पण मी मानते, पण प्लस मी कर्माला सुद्धा मानते. ओके, आता आपल्याला काय बघायचं आहे? आपल्याला आज बघायचं आहे की आपल्या घरामध्ये धनवर्षा कशी होणार, म्हणजे आपल्या घरामध्ये धनलक्ष्मी कशी थांबणार. म्हणतात ना, लक्ष्मी माता दोन गोष्टी घरामध्ये असेल तर तिथेच थांबते, त्या घरामध्ये शांतता. जर घरामध्ये कटकट असेल तर तिथे लक्ष्मी कधी थांबत नाही. दुसरी गोष्ट की तुम्ही कोणाला कधी तुमच्या घरामध्ये तृप्त करून जर पाठवत नसेल तर तिथे पण लक्ष्मी थांबणार नाही. तिथे अलक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मी मातेचीच बहीण आहे अलक्ष्मी. मग आपल्याला आपल्या घरात कोण पाहिजे हे आपण डिसाईड करायचं. धनवर्षा कशी होणार याविषयी मी बोलणार आहे. तुमच्या घरामध्ये पगार येतो, सगळ्या काही गोष्टी होतात, पण त्या थांबत नाही. खूप जणांचे प्रश्न असतात की हॉस्पिटलला भरपूर पैसे जातात, कोर्टामध्ये जातात, केसेस चालू आहे, वाईट मार्गी पैसे जातात. खूप लेडीज मला म्हणतात की ताई आमच्या मिस्टरांना हे व्यसन आहे, जुगार, सट्टा हे सगळं काही खेळतात, काय करावं? बघा, कोणाची सवय तर आपण दूर करू नाही शकत, पण अध्यात्माद्वारे आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी थांबवू शकतो. आपल्याला एक काम करायचं आहे, घरच्या स्त्रीनी कधीही पॉझिटिव्ह बोलावं आणि चांगलं दिसावं. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये स्वच्छता, स्मेल. खूप जणांच्या घरी मी वास्तू करायला जातो तर असं खूप घाण असं स्मेल येतं की असं तिथे थांबावंसं नाही वाटत. जर असं असेल तर लक्ष्मी थांबणार नाही. पण आता मेन उपाय सांगते. जर धन आकर्षित करायचं आहे, बिझनेस चालत नाही, ऑफिस चालत नाही आहे, आपलं मनासारखं काहीच होत नाही आहे की पैसाच पॉकेटमध्ये थांबत नाही, तर एक काम करायचं. हनुमानजींचं सिंदूर असतं ना, ते डब्बी विकत आणायची. तुम्ही हा उपाय शुक्रवारी करू शकता या पौर्णिमेला. पण आपल्याला आपल्या घरी मेन दरवाजा जो आहे, आपल्या घराची मेन एंट्री, मेन दरवाजा बाहेरनं हा उपाय करायचा आहे. दरवाजाच्या बाहेरनं वर चौकटीवरती हनुमानजींचं सिंदूर घ्यायचं, विकत आणायचं मार्केटमधनं, त्याच्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप पाहिजे. खूप जण 10-10 वेळा विचारतात कशाचं तूप, तर गाईचं आपल्याला तूप पाहिजे, कारण गाई मातेमध्ये खरंच म्हणतात की लक्ष्मीचा वास आहे. ते तूप मिक्स करून तुम्हाला तुमच्या घराच्या चौकटीवर बाहेरनं वर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना भावना खूप चांगली ठेवायची. तुम्ही लक्ष्मी मातेचा मंत्र चॅन्टिंग सुद्धा करू शकता आणि हा उपाय सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करा, या तुम्ही पौर्णिमेला करा या शुक्रवारी करा. महिन्यातून एक वेळा तुम्हाला ते स्वस्तिक काढायचं आहे आणि रोज त्या स्वस्तिकच्या समोर अगरबत्ती ओवाळायची. जेव्हाही तुम्ही पूजा करता तर सकाळ संध्याकाळ स्वस्तिकवरती अगरबत्ती ओवाळायची. मग परत जेव्हा पुढच्या वेळेस तुम्ही नवीन काढणार आहे तर पुसून घ्यायचं, परत ते स्वस्तिक काढायचं आहे. काही दिवसामध्ये धन आकर्षित होताना दिसेल. पण प्लस तुम्ही जेवढं कमावता ना, तुमच्या कमाईमधला काहीतरी भाग जरी तुम्ही गरिबांना अन्न म्हणून दिला तर खरंच बरकत मिळते. मी नेहमी सांगत असते की देवासोबत देवालाच तुम्ही पार्टनर बनवा. मी माझं सांगते, मी नेहमी सांगत असते, खूप जणांना तर माहीत आहे जे रेग्युलर क्लायंट आहेत की मी आज तुमची फी जरी 1500 घेतली तर त्याच्यामधले 300 मी ईश्वराच्या नावानं बाहेर काढते, कारण हा बिझनेस आहे ना, है ना, आपले पोटाचा प्रश्न आहे, आपलं ज्ञान आहे. जेव्हा आपण फुकट ज्ञान देणं सुरू करतो ना तर आपल्याला कोणीच व्हॅल्यू देत नाही. म्हणून तुम्ही जेव्हा पैसे पे करून ह्या गोष्टी करायला लागतात तर समोरच्याला पण तुमचं महत्त्व कळतं. म्हणून मी खूप सरळ स्वभावाने बोलते की मी फी घेते म्हणजे घेते. मग जेव्हा मी तुमची फी घेते तर त्याच्यामधले पैसे काढून असं नाही की मी संस्थेला देईल, मंदिरात, मी बाहेर गरिबांना अन्नदान करते. रस्त्यावरच्या मुली असतात त्या पर्सनल म्हणजे पॅड विकत घेऊ नाही शकत, की त्यांच्या अंगावरचं काहीतरी दिसतं, अंधे असतात, पार्ट नसतं, अशांना तुम्ही मदत करा. पण गुपित करायचं आहे. विष्णू भगवान कसे गुपित करतात तसं बनायचं आहे, शो ऑफ नाही करायचा. मी कधीच दाखवणार नाही की मी कुठे गेली काय गेली, यालाच पालनहर्ता म्हणतात. जेव्हा आपण पालनहर्ता बनतो ना तर असं म्हटलं जातं की साक्षात लक्ष्मीचा वास आहे. म्हणतात ना विष्णू पालनहर्ता आहे तर लक्ष्मी घरामधली चालनहर्ता आहे. म्हणून जेव्हा दुसऱ्यांचं पण चांगलं करणार ना तेव्हा आपल्याला आपोआपच मिळतं. म्हणून म्हणतात देणं पण शिका आणि घेणं पण शिका. म्हणून म्हणतात खूप जण, अरे जेव्हा देण्याचा टाईम आला तेव्हा मी देवांच्या त्या लाईनीमध्ये नव्हती किंवा नव्हतं, असे खूप जण जुनी म्हण म्हणतात. पण कधीही देताना जी ती लाईन आहे त्याच्यामध्ये उभे राहा. घेणारे तर भरपूर भेटतील. आपल्याच घरामध्ये उदाहरण घ्या की सगळं मोहमाया आहे आणि मतलब आणि पैसा चालतो. म्हणून सांगते की कधी कधी अशांची मदत करा आणि अशांचा अनुभव सुद्धा बघा. ईश्वर काहीच कमी करत नाही. तुम्ही तुमच्या कमाईमधले थोडे जरी पैसे दिले ना त्याच्या 10 पटीनं ईश्वर तुम्हाला देतो. माझे स्वतःचे अनुभव आहे आणि खरंच करून बघा. कधीही कोणत्या गोष्टीचा अनुभव घ्यायचा, कारण अनुभवच घेत नाहीये तर रिझल्ट कसा येणार ना. म्हणून म्हणते जिथे शांतता आहे, जिथे वाणी चांगली आहे आणि तुम्ही कोणाला मदत करत आहे तिथेच साक्षात लक्ष्मीचा वास होतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.